नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण रस्त्यातच सारंगवरती काही गुंड हल्ला करणार आहेत आणि त्यावेळेस सारंगच्या मदतीला स्वतः विठुराया येणार आहे. सावलीनं जे पुण्याचं काम केलेलं असतं, म्हणजे सावलीने वृद्धाश्रमामध्ये जाऊन तिथल्या लोकांना तिने जेवण घा तिने एक कार्तिकी एकादशी दिवशी जे अन्नदान केलेलं असतं त्याच्या त्याची पुण्याई सारंगच्या मदतीला येणार आहे. आणि सारंगची काहीही चूक नसताना काही लोक त्याच्यावर जबरदस्तीने जो हल्ला करणार आहेत त्यातून सारंगचा जीव वाचवायला स्वतः विठुराया सारंगच्या मदतीला जाऊन जाणार आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर सारंगवरती हल्ला करायला पाठवणारे जे गुंड होते ते राजकुमारने पाठवलेले होते, तर राजकुमारला त्या सगळ्याची काय शिक्षा मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर इकडे सावली आता घरी आलेली असते, ती अमृतासोबत बोलत असते. घरी आल्यानंतर सावलीने पाहिलेलं असतं की ताराला खूपच लूज मोशन आणि उलट्या सुरू झालेल्या आहेत, ताराला त्रास होत आहे, परंतु तारा त्या सगळ्याचं खापर इकडे सावलीवरती फोडत आहे. ती सावलीला म्हणत आहे की हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, या सगळ्या गोष्टींना तू जबाबदार आहेस, हे सगळं तू केलेलं आहेस असं म्हणत ती सावलीला दोष देत असते. परंतु इकडे सावलीला माहिती असतं की यामध्ये सावलीचा काहीच दोष नाही, तिने काही चुकीचं केलेलं नाही. परंतु तारा म्हणत ताराला ऐश्वर्याने सांगितलेलं असतं, त्यामुळे ती फक्त सावलीलाच दोष द्यायचं काम करत असते. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की अमृता विचारत असते. सावली म्हणते काय झाले अमृता वहिनी, सांगा ना तुम्ही. तेव्हा अमृता म्हणते काय करू सांग ना, त्या मुलाची आणि माझी पत्रिका जुळली, मला नाही लग्न करायचं त्या मुलासोबत, मी का करू त्याच्यासोबत लग्न, आणि आई ऐकायलाच तयार नाहीयेत, माझ्या मनाचाही विचार केला पाहिजे ना, असं ती सावलीला सांगते. तेव्हा सावली म्हणते की तुमचं सगळं पटतंय मला, मग तुम्ही तिलोत्तमा मॅडमशी का बोलत नाहीये असं ती अमृताला बोलते. तेव्हा अमृता म्हणत असते की पण आई ऐकतील का, माझ्यात ते धाडसच नाहीये की मी तिलोत्तमा म्हणजे आईंशी कसं बोलू. सावली म्हणते की आता त्या मुंबईला जाणार आहेत सारंग सर आणि ते, तर तुम्ही मुंबईला जाण्याच्या आधी त्यांच्याशी बोलून घ्या, म्हणजे सगळ्या पुढच्या गोष्टी क्लिअर करता येतील. हे बोलणं त्या दोघींचंही चाललेलं आहे. तेव्हा मात्र अमृता म्हणत असते पण आई ऐकतील का? तेव्हा सावली म्हणते की तुम्ही समजून सांगा, कारण तिलोत्तमा मॅडमचा तुमच्यावरती खूप जीव आहे, त्या नक्की तुमचं ऐकतील, काहीच प्रॉब्लेम होणार नाही, तुम्ही फक्त जाऊन शांतपणे त्यांच्याशी बोला, त्यांना सगळ्या गोष्टी पटवून सांगा. तेव्हा अमृता म्हणते की चालेल, कारण अमृताला लग्न नाही करायचं त्या मुलाशी, पण तिलोत्तमाला असं वाटतं की काहीही झालं तरीही अमृताचा संसार मार्गी लागला पाहिजे, तिच्याही आयुष्यात काहीतरी सुखाचे क्षण आले पाहिजेत, माझ्याच दिवट्यामुळे तिच्या आयुष्याचं वाटोळं झालेलं आहे असं तिलोत्तमाला वाटत आहे. म्हणूनच तिने अमृताच्या लग्नाचा निर्णय घेतलेला असतो. इकडे सारंग आणि तिलोत्तमा निघालेले आहेत आणि नेमकं आता रस्त्यात मार्केटच्या त्या भागात गेल्यानंतर काही जे लोक आहेत, एक टू व्हीलर आहे, ती सारंगच्या गाडीला येऊन धडकते. त्यामध्ये सारंगचा काहीच दोष नसतो आणि ती टू व्हीलर येऊन सारंगच्या गाडीला धडकलेली असते आणि त्या क्षणी सारंगने गाडी थांबवलेली असते. सारंग गाडीतून उतरत असतो. हा चुकून झालं, तुमची पण गाडी आडवी आली आणि असं म्हणत तो उतरलेला असतो. इकडून तिलोत्तमा सुद्धा उतरलेली असते, पण ती लोक मात्र ऐकून घ्यायलाच तयार नसतात. ते भांडायला सुरुवात करतात. ते डायरेक्टली सारंगच्या अंगावरती धावून जातात. ए तू काय तू काय आमच्यावर अरेरावी करायला लागलास, तू मुद्दामून आमच्यावर गाडी घातलेली आहेस, हे सगळं तू मुद्दामून करत आहे असं म्हणत सारंगच्या अंगावर ते धावून गेलेले असतात. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते की अरे शांतपणे बोला ना, तुम्ही असं काय अंगावर धावून जाताय, याच्यामध्ये त्याचा काय दोष आहे असं ती सांगते. परंतु ते गुंड जे आहेत ते ऐकायलाच तयार नसतात. ते म्हणत असतात की तुम्ही मधी बोलूच नका, कारण हे सगळं त्यांच्यामुळे झालेलं आहे, या सगळ्याला ते जबाबदार आहेत असं म्हणत सारंगला ते दोष देऊ लागतात. तेव्हा मात्र इकडे सारंग म्हणत असतो की अरे ऐकून तरी घ्या, पण त्या लोकांना ऐकूनच घ्यायचं नसतं, फक्त त्यांना इकडे दोष द्यायचा असतो. आणि त्याच वेळी ती लोक तिलोत्तमाकडे बोट करून बोलत असतात. तेव्हा सारंग म्हणतो की आईशी या भाषेत बोलायचं नाही, कारण सारंगसाठी त्याची आई खूप जवळची असते आणि या भाषेत जर आईशी बोललात तर बघा असं सारंगचं म्हणणं असतं. आणि त्या लोकांनी आता सारंगला मारायला सुरुवात केलेली असते. सारंगला गाडीच्या बोनेटवरती त्यांनी तिथे पाडलेलं आहे आणि एकाने सारंगला पकडलेला आहे आणि दुसरा येऊन त्याला मारत असतो. इकडे तिलोत्तमा मात्र खूप जोर जोरात ओरडत असते. सारंगच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे, कारण ते गुंड लोक जे आहेत ते सारंगच्या अंगावरती धावून जात आहेत. त्यामुळं काहीही झालं तरीही आपल्याला सारंगचा जीव वाचवावाच लागणार आहे एवढंच तिलोत्तमाला माहिती असतं आणि ती मात्र सारंगच्या मदतीला धावून जात असते. त्यासोबतच इकडे सावली ही सारंगला फोन लावत असते, पण तिच्या लक्षातच येत नाही. सारंग फोनच उचलत नाही आणि नेमकी सावली रिक्षा पकडत असते आणि ती त्याच दिशेला चाललेली आहे आणि समोर तिला गोंधळ होताना दिसतो. सावली तिथे जाते आणि पाहते तर काय, ती खरं तर विठुरायाकडे मागणं मागत असते की विठुराया सारंग सरांचा जीव वाचव, सारंग सरांना काही होता कामा नये असं म्हणत सावली तिथं पोहोचलेली असते. आणि त्याच वेळी ते गुंड जे आहेत ते एवढ्या पुढच्या थराला पोहोचलेले असतात की त्यातल्या एकाने त्याच्या हातामध्ये चाकू असतो आणि तो सारंगच्या पोटात तो चाकू खुपसायला चाललेला असतो. पण नेमकं त्याच वेळी घडतं असं की सावलीनं जे पुण्याचं काम केलेलं आहे तिचा विठुराया हा तिच्या मदतीला धावून येत आहे. कारण सावलीने आज कार्तिकी एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी वृद्धाश्रमामध्ये जाऊन तिनं काम केलेलं असतं अन्नदानाचं, आणि हे पुण्याचं काम केल्यामुळं तिथे स्वतः विठुराया सारंगच्या मदतीला धावून आलेला आहे. तो जो गुंड आहे तो सारंगच्या पोटामध्ये चाकू खुपसत असतो आणि नेमकं त्याच वेळीस तिथे तो जो विठुराया आहे त्याने तो चाकूचा वार तिथे परतवून लावलेला आहे आणि सारंगची मदत केलेली आहे. अशा पद्धतीने सारंगचा जीव वाचवलेला असतो. हे सगळं झालेलं असतं ते म्हणजे सावलीनं जे पुण्य केलेलं आहे त्यामुळं. सावली ही सारंगच्या पाठीशी खरंच सावलीसारखी उभी आहे. सारंगच्या मदतीला प्रत्येक वेळेस ती धावून जात असते आणि आज तिच्यामुळे सारंगचा जीव वाचलेला असतो. सावली तिथं धावत येते आणि सावली म्हणत असते की सारंग सर तुम्ही ठीक आहात ना? आणि मग सावली सारंगला म्हणते की पण इथे कोण होतं? आता ती गुंड होते ना, आणि मग तुम्हाला ते मारत होते आणि मग ते गुंड कुठं गेले इथून? तुमचा जीव कोणी वाचवला? ते गुंड तिथे बाजूला पडलेले असतात. सारंग म्हणतो की एक मुलगा आलेला आणि त्याने वाचवलं. तिलोत्तमा म्हणते अरे सारंग कोणीच नव्हतं आलं इथं. सावली पण म्हणते आजूबाजूची लोक जमलेली असतात. तेव्हा सारंग आणि सावली दोघंही पांडुरंगाच्या समोर विठुरायाच्या समोर हात जोडतात. सावली म्हणते की आज विठुरायानेच तुमचा जीव तुमचा जीव वाचवलेला आहे आणि खरंच आज कार्तिकी एकादशी आहे आणि सारंग सर तुमच्या जीवावर बेतणारं संकट आज विठुरायामुळं बाजूला गेलेलं आहे, दूर झालेलं आहे असं म्हणत दोघंही इकडे खूपच आनंदात असतात. कारण एवढा मोठा हल्ला आज सारंगवरचा परतावून लावलेला असतो. तिलोत्तमाला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण तो विठुराया सारंगला दिसलेला असतो. त्याने स्वतः येऊन तिथे सारंगला दर्शन दिलेलं असतं. तेव्हा सारंग सांगत असतो की एक मुलगा होता, त्याने बंडीसारखा शर्ट घातलेला होता पांढरा, त्याच्या गळ्यामध्ये माळ होती आणि त्याचबरोबर म्हणजे तुळशी माळ होती आणि तो तिथे समोर होता, त्याच्या डोक्यावरती टोपी होती. तेव्हा सावली म्हणते अहो तोच मुलगा मला आज वृद्धाश्रमात गेल्यानंतर सुद्धा तिथं माझ्या मदतीला होता आणि माझं काम झालं, पाहते तर काय तो मुलगा तिथं नव्हता. मी तिथल्या लोकांना बोलले तो कुठं गेला आहे, पण ते लोकांनी त्यांनाही माहिती नव्हतं. आणि मग सावली सांगू लागते. आता मात्र सारंग आणि सावलीला कळलेलं असतं की आज विठुरायाने त्या दोघांचीही मदत केलेली आहे. इकडे तिलोत्तमाला सुद्धा खूप छान वाटत असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.